सेलू तालुक्यातील वालूर येथे शेत सर्वे नंबर त्र्याण्णव अब्लिक दोनमध्ये दोन एकर कापसाच्या पिकात ट्रॅक्टरद्वारे रोटर मारून बासष्ट वर्षीय वृद्ध शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान करण्यात आले आहे. ही घटना बारा जून रोजी घडली असून या शेतकऱ्याने पंधरा जून रोजी लेखी तक्रार सेलू पोलिसात दिली असली तरी राजकीय दबावामुळे गुरुवार वीस जूनपर्यंत पोलिसांनी संबंधितावर गुन्हा दाखल केला नसल्याची माहिती तक्रारदार वृद्ध शेतकरी गणपत लिंबाजी जवळकर यांनी दिली आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे, सेलू तालुक्यातील वालूर येथे शेत सर्वे नंबर त्र्याण्णव अब्लिक दोन या आपल्या मालकीच्या शेतामध्ये वृद्ध शेतकरी गणपत जवळकर वय बासष्ट वर्षे यांनी दोन एकर क्षेत्रात कपाशीची पेरणी केली होती. घटनेच्या दिवशी बारा जून रोजी भाजपाचे विलास सोनवणे, प्रभाकर पांडुरंग जवळकर, आशामती पांडुरंग जवळकर, सुभाष जवळकर, दीपक प्रभाकर जवळकर, मोहन सुभाष जवळकर, सरस्वती सुभाष जवळकर, रेखा प्रभाकर जवळकर आणि दत्तराव सोनवणे यांनी शेत सर्वे नंबर त्र्याण्णव अब्लिक दोनमध्ये पेरलेल्या कापूस पिकामध्ये ट्रॅक्टरद्वारे रोटर मारून दोन एकरमधील कापूस पिकाचे नुकसान केले आहे. सदरील पिकाचे नुकसान का केले याची विचारणा करतात मी भाजपाचा पदाधिकारी आहे, तुला काय करायचे तर कर, असे म्हणून धमकी देत उभयतांनी थापडबुक्यांनी मारहाण केली. या घटनेची सोडवासोडव करणाऱ्या तुकाराम थोरात व बाळू जवळकर यांनाही शिवीगाळ करण्यात आली. घडल्या प्रकारची तक्रार सेलू पोलिसात पंधरा जून रोजी करण्यात आली असून पोलिसांनी राजकीय दबावामुळे गुरुवार वीस जूनपर्यंतही माझ्या तक्रारीची दखल घेतली नसल्याचे वृद्ध शेतकरी गणपत जवळकर यांनी दिली आहे. दरम्यान वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस नायक मुकेश बुधवंत यांनी झालेल्या घटनेची शेतात येऊन पाहणी केली. भाजपाचे विलास सोनवणेसह इतर आठ जण तक्रार परत घेण्यासाठी वृद्ध शेतकरी गणपत जवळकर यांना धमक्या देत आहेत.